संजय बांगरे, अमितदादा पवळे, सुमितदादा पवळे, अक्षय भाऊ लांडगे आणि बाळाभाऊ नवाळे या सर्वांचं पुनश्च एकदा बैलगाडी मालकांच्या वतीनं, सर्व शौकीनांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. स्टेजवरचे तुम्ही उभे राहिलेली गुडघ्या, तुम्ही 100% गाड्या सुटल्या उभं राहणार. हसताय म्हणजे गालात खळी पडली म्हणजे काहीतरी घोळ आहे. सुटला मुळशी केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरे? जिगरबाज बैल, त्यावरती बसणारा मर्दानी जॉके. आड्याल चिक्या मेहरबान, पड्याल सुंदर अशी गाडी पळते शिवबगीराची. तिकडं चंद्र आहे, तिकडं रुद्र आहे आणि त्यानं साध्य कुणी केलं साध्य. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, डोळ्याचं पारणं फिटणारे. सगळी चालली निकाल बघायला. गाडीत जाऊन बघा, गाडीत एकाने गाडीत जावा की निकाल घ्यायला. भाऊ इथलं पान घेऊन जा.